आपल्या रणरागिणीची वेबसाईट कशी ओपन करायची आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपली रणरागिणीची वेबसाईट आहे www.ranragini.in. ठीक आहे, या लिंकवर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि जेव्हा तुमचे रजिस्ट्रेशन होते तर ती तुम्हाला तुमची अपलाईन तुम्हाला एक ID password दिली जाते. तर तुम्हाला ते ID password लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला रणरागिणीची वेबसाईट ओपन होईल आणि इथे तीन रेषा दिसत आहेत तुम्हाला, या तीन रेषेवर क्लिक करायचं आहे. इथे लॉग इनचे ऑप्शन दिसत आहे, तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला युजर नेममध्ये जो RR हा तुम्हाला ID number दिलेला असतो तो RR capital टाकायचा आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर 6 अंकी आकडे असते ते तुम्हाला युजर नेममध्ये टाकायचा आहे आणि त्याच्याखाली पासवर्ड लिहिलेला असतो तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. ठीक आहे, पासवर्ड टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे लॉग इनचे ऑप्शन येतो, इथे लॉग इन करायचं. लॉग इन केल्याच्या नंतर तुमचा ID open होतो आणि ID open झाल्याच्या नंतर बघा इथे मी लॉग इन हा माझा जसा RR936394 हा माझा ID आहे. मी इथे ID आपला ओपन करत आहे. माझा ID open झालेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला जसं इथे क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला रणरागिणीचा जो डॅशबोर्ड आहे तुम्हाला बाहेर काढायचा आहे तर तुम्हाला इथे तीन बिंदू दिसत आहे, हे तीन बिंदूवर क्लिक केलं की तुम्हाला इथे ॲड टू होम स्क्रीन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ॲड टू होम स्क्रीनवर ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा ॲडचे ऑप्शन असतो, ॲड करायचं आहे तुम्हाला. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला बघा इथे रणरागिणीचा जो डॅशबोर्ड आहे हा असा तुमच्या मोबाईल स्क्रीनवर येतो. म्हणजे वारंवार तुम्हाला रणरागिणीच्या वेबसाईटच्या लिंकवर क्लिक न करता डायरेक्टली तुम्ही रणरागिणी ॲप्स ओपन केल्या की तुमचा ID direct open होईल. अशा पद्धतीने तुम्ही आपली ID number टाकून डॅशबोर्ड रणरागिणीचा आपल्या मोबाईल स्क्रीनवर आणू शकता.